बेळ. नमस्कार मित्रांनो, आमच्या मजेसाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी आपल्या चॅनलवरती आज एक मुठ्यांचा नवीन व्हिडिओ आलेला आहे आणि याच्यामध्ये आज दीपिका मुठे पकडणार आहे आणि बघूया आता आपल्याला किती मुठे भेटत आहेत आणि काय काय पाहायला भेटतंय ते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा येईल तुम्हाला. आज जरा मोबाईलने शूट करतोय तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय तो नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्याला पहिला मुठ्या भेटलेला आहे आणि दीपिका आता पहिला मुठ्या पकडत आहे. पकड चल,
तिला त्या
पट पट, <laughs> गडबड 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 गडबड. आणि फायनली कसा वाटला तुला पहिल्या मुठ्या पकडून ह्या वर्षीचा?
मध्ये तो गेला ना तो.
इकडे इकडे दाखव, इकडे इकडे इकडे. फायनली ह्या वर्षीचा मुठ्या पकडून तुला कसा वाटला?
हा तो एक जास्त जरा मोठा होता, जास्त जरा गडबड करत होता, तरी पण त्याला पकडलं मी. दोन तीन नांग्या निघाले त्याच्या. ठीक आहे.
<laughs> त्या नांग्या उपकसपर्यंत धरला त्यांनी त्याला. धर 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 लवकर धर धर, बिल बिल बघ त्याचा कुठं आहे तो. धर त्याला, चावलं होतंच कशाला.
हा तो असा उलटा सारखा असा.
त्याच्यावरतीच ठेवली त्यांनी बागडी. धर चल धर चल. <laughs>
हा बघ ते मरून.
ही बघा वस्तू कसली हाय.
मोबाईल.
ऊ टू टू. आणि हे बघा, लक्ष नव्हता दीपिकाचा, लक्ष गेला. कसला मोठा साप कांडल आहे आणि माझा लक्षच नव्हता. <laughs> आणि ते खाली बघा, चल इकडून जाऊ. असले साप पावसाळ्यात निघतात आणि भली मोठी सूर्यकांडल आहे. चला तिला आता आपण तिच्याकडे लक्ष नाही द्यायचा, पण पुढं जाऊ. पण ती तिकडं आहे, मी तर मोठे ती चालली बघा तिकडे गेली लांब.
तो आतमध्ये दाखव.
दिसते कुठं ती चालली हो असली, ती जाते कुठं बघू दे पहिले. तर आपल्याला जायचं तिकडंच ना, ती पण जाईल तिकडंच. <laughs>
हा मोठे आहे ना.
हा मोठी आहे हो ती, कांडल पण आहे ना तेवढी मोठी. एक तर पाया तुला घेऊन आलोय आणि त्यातल्या त्यात पण ही मोठी धरते.
कुठे गेले बघ दिसतो.
हा गेली कुठं, तिथंच आहे ती बघ.
जाय पण नाही हो, पुढ्यात पण मोठे आहेत, काय करशील. चल तिकडनं पुढं जाऊ, चल जाईल ते गावतात.
इथं काय बघ,
खेकड आहे आणि एक छोटा मोठे आला आहे. चला की चला की चला की, धर रे धर, त्याला काय नाही करत, तो चावत नाही, घे धर. हा तो एक साप.
त्याच्या आतमध्ये काय अजून
चला पकड ह्याला तर पकड, चल बाद झाला चल. आपल्याला जाम साप दिसायला लागलेत,
बंद पडलंय ना.
पाऊसच गायब झालाय 2 दिवस, त्यामुळे साप दिसत आहेत जाम. तिथे एक साप दिसलाय, तो पण चाललाय, कांडलच आहे वाटतं तिकडं पण. ते बघा, धर ह्याला, चल समाधान करून घे. पकड गेला हवं याला, धर पकड, चल पटकन पकड.
काय
गेला बिलात, चल बाद झाला. आणि ही जी मोठ्या पकडायची हाऊस पूर्ण झालेली आहे. आणि जातोय तिथे नुसतं सापच दिसतंय. आता हा काय आहे, हा काय आहे तो तुम्हीच सांगा आता. हा बहुतेक दिवाडच आहे, त्यामुळे काय नाही. मग अशी 2 कांडल दिसल्या. तर अशा तऱ्हेने आपण khekade पकडण्याचा कार्यक्रम इथेच थांबवलेला आहे. आणि किती भेटले का तुला?
5
आणि 5 khekade पकडले, 5.
छोटासा मशरूम.
आणि छोटासा मशरूम, हे पण आम्ही शोधायला जाणार होतो, पण आपल्याला एकच भेटला. ते आता उद्या मे बी बघायला येऊ शकतो आपण दिवसाचं. आपला मोठ्यांचा प्रवास का थांबला?
आपल्याला सर्पमित्र भेटले.
मोठ्यांचा प्रवास आमचा थांबला कारण की आम्हाला 2-3 सापच दिसले पहिल्या स्पॉटलाच, म्हणून आम्ही पुढे काही जास्त जाण्याची रिस्क नाही घेतली. तरी पण थोडा गेलेलो, पण पुढे एक दिसला, परत तिथनं आलो तिथे एक दिसला, म्हणून आपण एकाच स्पॉटवरून रिटर्न आलो आहे. आणि 5 मोठ्यांमध्ये समाधान मानावं लागलेलं आहे ते दीपिकाला. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे पावसाळा सुरू झाला की नवीन नवीन प्रकारचे काय होतात ते, नवीन नवीन प्रकारच्या वनस्पती, नवीन नवीन प्रकारच्या भाज्या, मासे बिसे भेटायला, मुठे बिठे भेटायला सुरुवात होते. आणि आज तुम्हाला दाखवतोय एक बिरड्याची भाजी. बिरडा म्हणजे वालाचं जे रोपटं असतं छोटं उगवतं, त्याची भाजी काढायला आलो आहे. ही बघा, तर आता आपली दीपिका भाजी काढते.
काय काढाली सांग जरा आम्हाला.
मी बिड्डा काढायला आलो, जो पहिल्या पावसामध्ये येत असतो, तो खूप छान लागतो.
ए तू ह्याला काय झालं कावल्याला? अरे तुला काय झालं मामलाला नुसता? वातावरण बघ असला टाईट झालंय. आणि हा बघा बिडा,
असा पूर्ण काढायचा मग.
ते खाली पण आहे तो बघ अजून एक. काढ पटापट घे, आपल्याला जाम काढायचं आहे. बोलाय करत असत. तर जरा आपण पण काढू. मस्त वालाला टाप भेटला एक. जरा थोडे दिवस गेले का हा सगळा खराब होतं. हे जे मेन हे जे दल असतात तेच खायला मजा येते. आणि थोडासा कोंब. तर ही झाडं आता आणि त्याचा हा पूर्ण देठ हे बघा. आणि ही कवली भाजी उगवलेली खायला मजा लय भारी येते. आणि मी बघा किती काढला, जाम भेटला म्हणा. राव तुला किती भेटला? मस्तच रे. तिकडनं जय श्रीराम. हां अनुभव अनुभव मस्तच वाल घाम कारला आहे तर ते वाल कारायचा दोन तीन याला कारला शेंड्या. हा तसा हा आपल्या व्हिडिओचा कन्सेप्ट नाही आहे, तरी पण कोकणातील मग गावाकडील हे जे असं पावसाळ्यातील ज्या पहिल्या भाज्या असतात जे जास्त दर नसतात, फक्त 1 ते 3-4 दिवसच. म्हणजे स्टार्टिंगचा हा वाल जेव्हा उगवतो तेव्हा 3-4 दिवसच. ज्या स्टार्टिंगला जेव्हा फक्त त्याला कोंब फुटतो आणि दोन कोंब फुटलेला भाग असतो तोच खायला मजा येतो. थोडा कडक झाला का तो खायला मजा येत नाही, पानं आली. तीच भाजी आपण आज काढायला आलो आहे. व्हिडिओ हेच आहे, पण काय करणार, चांगलं आहे. लवकरच आपला तिकडं बॅक साईडला बघताय, तिकडं नदी आहे आपली. लवकरच valgan चढेल आणि आपण मच्छी पकडू. आणि ज्या व्हिडिओची तुम्ही आतुरतेने वाट पाहता शिवडा पकडायची, तो लवकरच आपल्या चॅनलवर येणार. इथं जरा जॅकपॉट लागलाय वायसूचा, जामच वाल पडलाय. या बघा, हे बघा, हे एवढे मोठे झाले ना का उपयोग नाही, असे छोटे छोटेच पाहिजे. हे जी दल आहेत ती अख्खे पाहिजे, असे याला आहेत. वातावरण बघा कसलं मस्त झालेलं आहे, निसर्गरम्य वातावरणातील हे आमची शेतं. हा आमचं शेत आहे, त्यात पण जायला लागेल आपल्याला. त्यात तर काय वाटत नाही वाल असेल जास्त, पण बघूया. आणि बघा आपण एवढी काढले आणि हिनी बघा किती पिशवीवर काढले. आणि राहुल पण आलाय जरा जोरीला. तर ही मस्त भाजीची आपण रेसिपी पण केलेली आहे, ती पण तुम्ही पहा.
बाईक बाहेर.